Suryakumar Yadav, Surya दादा, स्काय प्रत्येक नावानं ओळखला जाणारा हा क्रिकेटर म्हणजे आपला Suryakumar Yadav काल दिल्ली आणि Mumbai Indians च्या या मॅचच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाला Suryakumar यादवचा हा रौद्र अवतार. ज्या पद्धतीने त्यांनी काल बॅटिंग केली ना, एकच नंबर. आणि भावांनो, या Mumbai Indians आणि दिल्लीच्या मॅचच्या दरम्यान दहाडला हा भारतीय टीमचा कर्णधार Suryakumar Yadav. पण काही जणांना असं वाटतं की मुंबई इंडियन्सनी मॅच, आता ती तुम्हाला कळालंच असेल की मुंबईने जिंकली, कशी जिंकली, काय जिंकली ते आता मी बोलणार नाही. पण मेन म्हणजे ही भारताचा कर्णधार Suryakumar Yadav या मॅच मध्ये कसा दहाडला ते तुम्ही पाहिलंच असेल. आणि भावांनो, बाकी गोष्टी बाजूला ठेवल्या तर प्रत्येक प्लेअर आपला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपल्याला काल पाहायला मिळालं. आणि त्या मॅचच्या दरम्यान आपल्याला Suryakumar यादवला जो अवॉर्ड मिळाला ना, ती म्हणजे P O T M, जसं की प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्ड पाहायला मिळाला आणि ती तुम्ही पाहिलाच असाल. आता हे अवॉर्ड मिळण्यामागे कारण आणि हे अवॉर्ड त्यांच्यासाठी एवढा स्पेशल का होता ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. तर सुरुवातीला तुम्हाला माहित आहे की हे अवॉर्ड आणि त्या अवॉर्ड मागील कारण काय, तर Suryakumar Yadav ज्यांना हा अवॉर्ड मिळाला आणि ज्यांनी त्र्याहत्तर रन फक्त त्रेचाळीस बॉल मध्ये काढल्या, एक नंबर खेळी खेळली आणि म्हणून खरंच हा भारतीय टीमचा कर्णधार, खरंच मानलं राव Suryakumar Yadav सरांना. तर याआधी Suryakumar Yadav आपले सूर्यादादा त्यांनी त्र्याहत्तर रनाची पारी अवघ्या त्रेचाळीस बॉल मध्ये खेळली आणि त्यानंतर त्यांना प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्ड देण्यात आला, ज्यात ते म्हणतात की ही अवॉर्ड माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. आणि त्यामागील कारण म्हणजे काय, तर तेरा मॅच झाल्या आणि तेरा मॅच झाल्यानंतर सहित मला फक्त हा एकच अवॉर्ड मिळाला नव्हता आणि ती म्हणजे प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्ड. आणि ती मॅच, या मॅच मध्ये मला एवढा स्पेशल काय, तर तेरा मॅच झाले आणि तेरा मॅच झाल्यानंतर पहिल्यांदाच मला माझ्या पत्नीने सांगितलं की सर्व अवॉर्ड तुम्हाला मिळाले पण हा अवॉर्ड बाकी आहे आणि हाच याच कारणामुळे हा अवॉर्ड माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे. बाकी I P L दोन हजार पंचवीसच्या टॉप टीम आता आपल्याला मिळाल्या, पण तुम्हाला काय वाटतं फायनल कोणत्या दोन टीमामध्ये होऊ शकतं हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका.